नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता घटस्थापनेला सुरुवात होत आहे, म्हणजे शारदीय नवरात्र. वार सोमवार दिनांक बावीस तारखेपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर या दिवशी आपण घट बसवल्यावर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, कोणी करावा, त्याचे फायदे काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, दुर्गा सप्तशती पाठ हा कसा व का करावा? तर दुर्गा सप्तशती पाठ हा आपल्या कुलदेवीची, आपल्या आई भगवतीची सर्वात प्रभावी सेवा आहे. सर्वांनी ही सेवा आपल्या परीने होईल अशी करावी. केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. आणि तुम्हाला माहीत आहे की आपली आई भगवती कुलदेवी आपल्याला जर प्रसन्न असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतात. त्यामुळे ही सेवा सर्वांनी नक्की करावी. जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ कधी केला नसेल तर तुम्ही संकल्प करून हा पाठ करावा. तुमची कोणतीही कामे पूर्ण होणार, तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. आपली कुलदेवी ही देवी आपल्याला या नवरात्रीत करण्याची संधी मिळत आहे. आपल्याकडून दररोज ही सेवा होत नाही, म्हणून ही संधी न सोडता प्रत्येकाने एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करायचा असतो. खूप छान अनुभव येतो, एकदा नक्की करून बघा. ही सेवा आपल्या कुलदेवीची आहे, त्यामुळे ही सेवा आपल्याला करायचीच आहे. या सेवेने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत आणि तुमच्या मनातील जे कोणते प्रश्न आहे ते लवकर सुटणार आहेत. दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा ते बघूया. दुर्गा सप्तशती पाठ करताना काही वेगळी पूजा मांडायची गरज नाही. आपल्या घरात देवघरात नऊ दिवस घटस्थापना केलेली असते, तिथं बसून तुम्ही वाचन करू शकता. आणि घटस्थापना नसेल तरीसुद्धा तुम्ही देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करताना संकल्प करून करायचा आहे. जर संकल्प केला तर तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तर संकल्प कसा करावा? तुमच्या उजव्या तळहातात पाणी घ्यायचं आहे, त्यात फूल टाकायचे आहे, त्यात थोड्या अखंड अक्षदा, हळद, कुंकू आणि तुमच्या मनातील कोणतीही इच्छा ती बोलून ते पाणी एखाद्या ताम्हणात सोडायचं आहे. आणि ते पाणी तुम्हाला तुळशी मातेला न घालता कोणत्याही फळझाडाला किंवा फुलझाडाला तुम्हाला घालायचं आहे. पाठ करताना आई भगवतीला विनंती करायची आहे की हे आई भगवती, की मी हा पाठ करत आहे तो माझ्याकडून कोणतेही विघ्न न येता, अडचण न येता तुम्ही माझ्याकडे माझ्याकडून करून घ्या, अशी तिला विनंती करायची आहे. या ग्रंथात एकूण तेरा अध्याय आहेत. एक ते तेरा अध्याय पूर्ण वाचल्यानंतर एक पाठ होतो, असे आपल्याला चौदा पाठ करायचे आहेत. चौदा पाठ पूर्ण झाल्यावर आपल्याला नवचंडी पाठ केल्याचे पूर्ण फळ मिळते.
आपल्या सोयीनुसार एक तरी पाठ तुम्ही नक्की करावा. आता वाचन करताना ते कसे करावे बघा. महिलांनी वाचन करताना हातात बांगडी, कपाळाला हळद कुंकू लावावे, बसायला आसन घ्यावे. आपल्याला सौभाग्य अलंकार घालायचे आहेत. काळे वस्त्रे परिधान करू नये. हा ग्रंथ खूप प्रभावशाली आहे. आई भगवती तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे, त्यामुळे या ग्रंथाचे पारायण तुम्ही नक्की करा. आता बघा, आपल्या जीवनात कुलदेवीचे स्थान हे देवांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि दुर्गा सप्तशती पाठ करणे म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करणे होय. मोक्षाकडे जाताना किंवा थोर देवांची कृपा संपादन करताना अगोदर कुलदेवीची सेवा करून तिची संमती घ्यावी. आता ह्याचे फायदे, ही सेवा घरातील कुलस्त्रीने करायची असते. आपल्या कोणत्याही कामात यश मिळते. घरात लग्न जमत नसेल तर सेवा केल्याने लग्न जमते. संतान प्राप्ती नसेल तर संतान प्राप्ती होते. अडकलेली कामे मार्गी लागतात. घरातील आजारपण दूर होते. सर्व मनोकामना पूर्ण होऊन सुखाची प्राप्ती होते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या कलियुगात आई भगवती व बुद्धिदाता गणेश यांचीच उपासना त्वरित फलदायी असते. दुर्गा सप्तशती ग्रंथाची रचना मार्कंड ऋषींनी केली आहे. ऋग्वेदामध्ये थोर ऋषी भुखुंड या महान तपस्वीला मूलबाळ नसल्याने त्यांनी शिवाची उपासना करून संतती प्राप्तीचा वर मिळवला. भगवान शंकरांनी तो सोळाच वर्ष जगेल असे सांगितले. त्यानंतर भुखंडी ऋषींनी एक मुलगा झाला. त्या मुलाचे नाव मार्कंडेय ठेवण्यात आले. आठव्या वर्षी मौजी बंधनानंतर गुरु घरी राहून पाच ते सहा वर्ष विद्या संपादन केले. त्यानंतर मातेने विवाह कर म्हटल्यावर पित्याने त्याच्या जन्माची कहाणी सांगितली. माता पित्यांची आज्ञा घेऊन त्यांनी संसारात न पडता शंकरांची तपश्चर्या करण्या करण्याचे करण्याकरता नर्मदा काठीशी शिलाखंडावर आराधना सुरू केली. दगडाच्या शिवलिंगावर पाणी ओतून पाणी व वायू भक्षण करून शिवाची आराधना केली. सोळा वर्षाचा कालखंड लोटल्यानंतर यमराजांनी त्यांच्यावर मृत्यूचा पाश फेकला. त्यावेळी मार्कंडेयांनी शिव विळाखा घालून शिवनाम जपात मग्न होत. त्यावेळी प्रत्यक्ष भगवान शिवशंकर प्रकट होऊन यमाला म्हणाले, त्याला सोळा वर्ष आयुष्य आहे हे खरे आहे, पण तो मानवाची सोळा वर्ष नसून ती माझी सोळा वर्ष आहे. त्यावेळी भगवान शिवांनी आशीर्वाद दिला, तू चिरंजीव होशील, पण तू त्या आदिमायेची सेवा कर, तिला प्रसन्न करून घे. तेव्हा मार्कंडेयांनी देवीची आराधना सुरू केली. ब्रह्मदेवाकडून देवीविषयी बरेच आख्यान ऐकून ती सप्तशती म्हणून ग्रंथित केली. तो ग्रंथ केला. त्यावर घेऊन जाताना त्यांनी सप्तशृंगार प्रत्यक्ष मात मातोश्रींना पाठ वाचून दाखवण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा मार्कंडेयांनी सप्तशतीचा सप्तशृंगारगडावर पहिला पाठ ऐकवला. हाच कलियुगातील सप्तशतीचा पाठ होय. सप्तशृंगी मातेने पाठ ऐकून चंद्र सूर्य असेपर्यंत जो या पाठाद्वारे माझी उपासना करेल तो सर्व संकटातून मुक्त होईल असा आशीर्वाद दिला. देवी म्हणते, जो माझ्या ग्रंथाचे पठण करील त्याचे मी प्रत्येक संकटातून रक्षण करील, त्याला संकटातून मी बाहेर काढेल. त्यामुळे सर्वांनी या नवरात्रीत आपण घटस्थापना करा अगर करू नका, पण दुर्गा सप्तशतीचा पाठ मात्र तुमच्या घरात एक तरी पाठ नक्की करा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि तुमच्या मनासारखी कामे या एका पाठाने होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी ही सेवा नक्की करा. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.